दिव्यांग मुकबधीर संघटनेचे दत्तजयंती दिनी सामाजिक कार्य. शिरोळ तालुक्यातील श्री दत्त मुकबधीर बांधवांच्या तर्फे श्री नृसिंहवाडी येथे श्री दत्त जयंतीसाठी आलेल्या भाविकांसाठी पहाटेपासून खिचडी, उपमा, चहा, मसाले, दूध, बिस्किटाचं मोफत वाटप करून सामाजिक कार्याला हातभार लावलाय. खरं तर ज्या देवाचं नाव त्यांनी जन्मापासून ऐकलं नाही, त्या देवाचं नामस्मरणही कधी ऐकलं नाही, त्या देवाचं नाव घ्यावं तर त्यांचा उच्चारही काढून घेतला. त्या देवाप्रती असलेली आपली श्रद्धा व त्या देवाच्या दर्शनासाठी आलेले भाविक भक्तांसाठी एकाच वेशभूषेत पहाटेपासून नाश्ता, चहा पाण्याची सोय करून समाजापुढं एक वेगळाच आदर्श ठेवलाय. येथे चहापान घेणाऱ्या भाविक सुरुवातीला त्यांच्याशी बोलू पाहत होते, मात्र सेवा करताना त्यांच्या हालचाली, बोलण्याची पद्धत, समजून घेण्याची कला, दुसऱ्याला अत्यंत विनयशीलपणे हातवारे इशारे करून समजावण्याची कला पाहून हे सर्व मूकबधीर आहेत हे भाविकांच्या लक्षात आलं. तेही त्यांची सेवा पाहून थक्क झाले. खरोखरच ज्या देवानं त्यांचं बोलणं ऐकणं काढून घेतलं त्याच देवाची निस्पृह सेवा करताना पाहून भाविक त्यांचं कौतुक करत होते. शिरोळ तालुक्यातील श्री दत्त मुकबधीर संघटना ही दिव्यांग मुकबधीर अपंग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी आणि कल्याणासाठी गेल्या 10 वर्षापासून कार्य करते. या संघटनेद्वारे मुकबधिरांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित केले जातात, जेणेकरून त्यांच्याही मनातील सुप्त कलागुणांना वाव मिळेल. रोहित चिकलगार, अध्यक्ष, श्री दत्त मुकबधीर संघटना, तालुका शिरोळ.